नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवलेले आहेत कडाकणी. नवरात्र चालू आहे तर माळ घालण्यासाठी फुलोरा पण म्हणतात, तर त्या वातट होऊ नयेत आणि एकदम खुसखुशीत कशा बनतात हे पाहूया आपण आज. पाहू शकता मस्त कडक कडक पण खुसखुशीत झालेले आहेत. पाहू शकता मस्त बनतायत. गव्हाचं पीठ वापरून केले, खूप छान. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. सातव्या माळीला फुलोरा म्हणून आपल्या रोज एक फुलांची पानांची माळ असते, तशी सातव्या माळी दिवशी ह्या कडाकण्याची फुलोरा म्हणून अशी माळ घालतात. तर त्या बनवलेल्या आहेत. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. खूप छान बनतायत अशा अशा पद्धतीने. वा मस्त. चला तर मग वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर हे साहित्य पाहूया. 1 कप गव्हाचं पीठ घेतलंय, 1 कप मैदा घेतलाय, अर्धा कप रवा आणि पाव कप साखर घेतलेली आहे आणि थोडंसं मीठ घालायचंय. मिठामुळे छान टेस्ट लागते. आणि साखर थोडीशी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे सर्व पीठ मिक्स करून घ्यायचे. तुम्ही नुसत्या मैद्याचे सुद्धा बनवू शकता, पण मी गव्हाच्या पिठाचा पण वापर केलाय. आणि हे 4 चमचे तेल घेतलेले कडकडीत गरम करून ते मिक्स करून घ्यायचे. तेलामुळे मस्त खुसखुशीत होतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये शक्यतो प्रत्येक जण हा फुलोरा बनवतो. छान मिक्स करून घ्यायचे. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. मिक्स करून झालंय. आता दूध घालायचंय. मी 0.75 कप दूध घेतलंय. थोडं थोडं करून घालायचं. आपल्याला एकदम घट्टसर गोळा मळायचा आहे, म्हणजे कडाकणी एकदम पातळ लाटायची असते, त्यामुळे एकदम घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे.
दूध घातलेलं आहे सर्व. आता बाकीचं मी थोडंसं पाणी घालणार आहे, नाहीतर पाणी जर नाही घातलं तर काय होतं, त्याचा चिकटपणा एकदम म्हणजे लाटायला असं चिकटपणा राहत नाही. थोडंसं पाणी घालायचंय. हे थोडं पाणी घातलंय. सर्व मिळून 0.75 कप दूध लागले आणि ¼ कप पाणी घातले. अशा पद्धतीने घट्टसर मळून घ्यायचे. आता त्याला 15 ते 20 मिनिट छान मुरू द्यायचे. आपण रवा वापरलेला आहे बराच, तर 15-20 मिनिटांनंतर पाहू शकता मस्त भिजलेलं आहे, छान रवा पण भिजला गेलाय. त्याच्या आता आपण छोटे छोटे गोळे बनवून ठेवायचे, म्हणजे आपल्याला लाटायला सुरुवात केल्यानंतर पटपट बनवता येतात. अशा पद्धतीने बनवून घेतल्यात सर्व. आता लाटून घ्यायचे पीठ लावून, एकदम असे पातळ लाटून घ्यायचे.
एकदम पातळ लाटायचे म्हणजे खालचे आपल्याला पोळपाट दिसला पाहिजे, अशी इतकी पातळ लाटायची म्हणजे ती खुसखुशीत राहते आणि फुगल्या जात नाही. फुगल्यानंतर ती अशी चिवट होते वातडल्यासारखी, त्यामुळे एकदम पातळ लाटून घ्यायची. मस्त पाहू शकता एकदम पातळ लाटलेली. आपल्याला जर सर्व एकसारख्या बनवायच्या असतील तर एखादा डब्याचं झाकण किंवा डबा असेल तर त्यांनी मी हा डबा घेतलाय. तुम्हाला मोठ्या बनवायच्या असतील तर मोठ्या डबा किंवा झाकणाने अशा का बनवून घ्या. दुसरी पण लाटून दाखवते. घट्टसर पीठ आहे त्यामुळे पीठ पण कमी लागतंय, जास्त पीठ लावण्याची गरज नाही पडत आहे. तुमच्या इकडं तुम्ही कडाकण्या कुठे कशा पद्धतीने बनवता कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्की कळवा. अशा पद्धतीने लाटून घेतलेले आहेत मी. मस्त झाले आहेत एकदम पातळ. तर आपल्याला जे फुलोऱ्याची माळ हे त्याच्यामधून दोरा ओवायचा असतो, त्यामुळे हे असे बीळ पाडून घ्यायचे, छिद्र पाडायचे एक. तर मी टूथपिक घेतलेली, त्याने असं आपला दोरा बसेल एवढं छिद्र करून घ्यायचे. तळल्यानंतर छिद्र नाही पाडायला जमत.
अशा पद्धतीने 7 कडाकण्याला छिद्र पाडून घेतले. मस्त तयार एवढ्या झाल्यात बनवून. तर वरवर बनवणार आहे मी तळत तळत. तेल तापून घ्यायचंय आणि एकदम लो फ्लेमवरती तळून घ्यायचे, म्हणजे अशा कडक बनतात. पण सुरुवातीला व्यवस्थित तेल तापून घ्यायचंय, नाहीतर तेलकट बनू शकतात कडकणे. आता सुरुवातीला एकच तळून घेतली होती, आता 3 टाकल्यात. तळत आल्यात ह्या. पातळ असल्यामुळे लवकर तळायच्या होत आहेत. सर्व तळून घ्यायच्यात अशा पद्धतीने. मस्त. काढून घ्यायच्यात आता. तयार झाल्यात आपल्या आता सर्व तळून. पाहू शकता एकदम क्रिस्पी, एकदम मस्त खुसखुशीत झालेले आहेत. मस्त. वा, खूपच जबरदस्त दिसत आहेत. मस्त. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.